श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ महाराजांचा एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे प्रगट दिन. तर स्वामी महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त आपण सर्व स्वामी भक्त महाराजांचा प्रगट दिन साजरा करणार आहोत आणि या प्रगट दिनानिमित्त अनेक स्वामी भक्तांनी एकवीस दिवसांच्या पारायणाला सुरुवात केली असेल. पण काही बघा, अशा काही व्यक्ती आहेत, अशी काही लोक आहेत की त्यांना एकवीस दिवसामध्ये पारायण करणं शक्य होत नाही किंवा एकवीस पारायण करणं शक्य होत नाही. त्यांनी अगदी बघा सात किंवा अकरा पारायणं, अगदी बघा अकरा दिवसांची महाराजांची किंवा दत्त महाराजांची सेवा करावी. तर कुठली सेवा करायची आहे, ती कशी करायची आहे, त्याचे नियम अटींसह संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी या व्हिडिओत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वात आधी बघा, ज्यांची एकवीस दिवसांची बघा ज्यांनी एकवीस दिवसांच्या सेवेला सुरुवात केलेली आहे त्यांनी ही सेवा करायची गरज नाही. किंवा बघा ज्यांचे एकशे आठ पारायणं चालू आहेत त्यांनी देखील या सेवा करण्याची गरज नाही, कारण त्यांची आधीच सेवा जी आहे ती सुरू आहे. पण ज्या व्यक्तींनी एकवीस दिवसांची सेवा करताय पण त्यांची बघा इच्छा झाली की मी दत्त महाराजांची सेवा करावी, तर ते ही सेवा करू शकतात. अकरा दिवसांची सेवा म्हणजेच काय, तर एकवीस मार्च ते एकतीस मार्च या अकरा दिवसांच्या कालावधीत तुम्हाला जमेल तशी जमेल तेव्हा महाराजांची सेवा करायची आहे. बघा एकवीस दिवस सेवा करणं शक्य होत नसेल तर सात पारायणं अकरा पारायणं तुम्ही करू शकता. बघा सात पारायणं करणं म्हणजे काय, तर प्रगट दिनाच्या आधी सात दिवस पारायणं करायचे आहेत बघा, किंवा अकरा पारायणं तुम्ही करू शकता. एकवीस होत असतील बघा ज्यांची चालू आहेत तर ते अतिशय उत्तम. स्वामींच्या कृपेने महाराज तुमच्याकडून सेवा करून घेत आहेत, कारण सर्व काही बघा करता करविता हे स्वामी आहेत. त्यांनी ठरवलेलं असतं कोणाकडून किती सेवा करून घ्यायची, कशी करून घ्यायची. आपण कोणी नाही, सर्व काही महाराजांचं आधीच ठरलेलं असतं. तर बघा या अकरा दिवसांची सेवा जी आहे ती करणार असाल तर बघा प्रगट तुम्हाला प्रगट दिनानंतर सेवा वाढली तरी चालणार आहे. त्याचबरोबर बघा, तुमचा जर मासिक धर्म या अकरा दिवसांच्या कालावधीत जर असेल तर तुम्ही अगदी व्हिडिओ आज बघितला, आज उद्या परवा कधीही बघितला तेव्हा सेवेला सुरुवात केली तरी चालणार आहे. किंवा जर का बघा काही प्रॉब्लेम आला मध्येच तर सेवा जरी तुमची प्रगट दिनानंतर वाढली तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. बघा सं त्याचबरोबर सेवा करताना बघा मनात एखादी इच्छा धरून तुम्ही संकल्प करावा किंवा बघा न तुम्हाला फक्त महाराजांची सेवा करायची म्हणून जर तुम्ही ही सेवा कर करणार असाल तरी देखील तुम्ही करू शकता. तर बघा, तर सर्वात आधी श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तो बघा यासाठी तुमच्या जवळ असणं खूप महत्त्वाचं आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत हा हा ग्रंथ जो आहे त्यामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत आणि या ग्रंथाचं एका बैठकीत तुम्हाला पारायण करायचं असतं. परंतु बघा, ज्यांना लहान मूल आहे किंवा काही कार कारणाने एका बैठकीत करणं शक्य नसेल तर तुम्ही करू शकता. परंतु तरी देखील बघा लहान मुलं असेल तर ते झोपल्यानंतर तुम्ही एका बैठकीत श्री स्वामी चरित्र सारामृत जे आहे ते वाचण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. त्याचबरोबर बारा ते साडेबाराच्या वेळेत तुम्ही करू शकत नाही बघा, कारण बारा ते साडेबारा ही जी वेळ आहे ती आपल्या दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. म्हणून दत्त महाराजांची स्वामींची कुठलीही सेवा करत असताना बारा ते साडेबारा या वेळेत तुम्हाला करायची नाही. त्याचबरोबर श्री स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचं तुम्ही जेव्हा पारायण करणार आहात तेव्हा पूजा मांडणीची गरज नाही. फक्त देवघरासमोरील बघा एक दिवा आपला चालू ठेवायचा आहे, आसन घेऊन बसायचं आहे आणि बघा एक ते एकवीस अध्याय असे हे संपूर्ण एक ते एकवीस अध्याय तुम्हाला पठण करायचं आहे. म्हणजेच एक ते एकवीस अध्याय पठण करून झाल्यावर तुमचं एक पारायण होणार आहे. असं तुम्हाला रोज एक ते एकवीस अध्याय पठण करायचे आहेत, म्हणजेच तुमचे अकरा दिवसात अकरा पारायण होणार आहेत. तर बघा पूजा मांडणीची गरज नाही. पठण करून झाल्यानंतर तुम्ही पुन्हा हा ग्रंथ जागेवर ठेवू शकता, काहीच हरकत नाही. बघा अकरा दिवसात अखंड त्या बघा त्याच्यासोबत तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा बघा तुम्ही अकरा माळी जप करू शकता. महाराजांसमोर बसून अगदी एकाग्रतेने तुम्ही हा जप करावा अकरा वेळा. त्याचबरोबर किंवा बघा अकरा वेळा अकरा दिवस तुम्ही तारक मंत्राचं देखील पठण करू शकता. त्याचबरोबर बघा या तीनही सेवा करणं शक्य असेल तर त्या तीनही सेवा तुम्ही करू शकता किंवा फक्त श्री स्वामी चरित्र सारामृत केलं तरी काहीच हरकत नाही. खूप सुंदर अशी ही सेवा आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे ना तो म्हणजे महाराजांचा आत्मा आहे. म्हणून प्रत्येक बघा या ग्रंथात एक ते एकवीस अध्याय आहेत आणि प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही आणि आपल्याला आपल्या आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे. तर बघा यातील तुम्ही पंधरावा अध्याय जो आहे ना त्यातून खूप काही शिकण्यासारखं आहे. तर तुम्ही म श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं बघा तुम्ही पारायण करून बघा, अनुभव नक्की येईल. महाराजांचा सर्वात बघा प्रभावी सेवा जर असेल ना तर श्री श्री स्वामी चरित्र सारामृत जे आहे ते आहे. तर बघा महाराजांनी आपल्याला बघा खूप काही दिलेलं आहे. त्यांची बघा तो स्वामींची सेवा करत होतात. तर बघा करताना मोजून मापून करू नका, अगदी जास्त झाली तरी काहीच हरकत नाही. प त्याचबरोबर बघा दत्त महाराजांची सेवा, दत्त महाराजांची सेवा करताना दत्त बावनी, दत्त बावनी ही दत्त महाराजांची सर्वात आवडती सेवा आहे. अगदी तुम्ही रोज अकरा वेळा अकरा दिवस दत्त बावनी जी आहे ती तुम्हाला पठण करायची आहे. बघा दत्त महाराजांची ही सर्वात आवडती सेवा आहे. रोज बघा तुम्ही कधीही तुम्ही एक वेळ निश्चित करा, त्या वेळेत तुम्ही दत्त बावनी पठण करू शकता. त्याचबरोबर बघा ज्यांना हे शक्य नसेल तर त्यांनी गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा आणि अठरावा अध्यायसुद्धा तुम्ही संकल्पयुक्त पठण करू शकता. यासाठी श्री गुरुचरित्र ग्रंथ जो आहे मोठा तो तुम्हाला हाताळायचा नाही, यासाठी वेगळी पोथी भे मिळते बघा, फक्त चौदावा आणि अठरावा अध्यायाची ती तुम्हाला आणायची आहे आणि ती तुम्ही पठण करायची आहे. अगदी अकरा दिवस करू शकता, सात दिवस, जसं शक्य असेल तसं तुम्ही करायचे आहे. संकल्पयुक्तही करू शकता किंवा संकल्प नाही केला फक्त महाराजांची सेवा करायची म्हणून करत असला तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. त्यानंतर घोर कष्टोद्धारण स्तोत्र जे आहे ते तुम्ही पठण करू शकता. बघा एकावन्न वेळा घोर कष्टोद्धारण स्तोत्र जर तुम्ही एकावन्न दिवस जर पठण केलं ना तर त्याचे अनुभव हे खूप छान आहेत. बघा ज्यांना कुठल्या तरी अडचणीत सापडलेले आहेत, काही बघा कोणा चोरीचा आळा आलेला आहे, संकटात अडकलेले आहात, तर त्यांनी घोर कष्टोद्धारण स्तोत्र जे आहे ते पठण करा. त्या पठण केल्यानं बघा तुम्हाला नक्कीच त्याचा अनुभव चांगला असा अनुभव येईल. तर दत्त आपल्या स्वामी महाराजांच्या प्रगट दिनापर्यंत जशी जमेल तशी जे जमेल ती सेवा आवर्जून करा. त्याचबरोबर नियम आणि अटी काय आहे तर बघा सर्वात प्रथम काय आहे तर मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. मग तुम्ही स्वामींची सेवा करा, दत्त महाराजांची सेवा करा, तुम्हाला मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर परान्न जे आहे ते देखील वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर बघा ब्रह्मचर्याचं पालन करायचं क त्याची करायची गरज नाही, परंतु तुम्हाला बघा, मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला परान्न देखील वर्ज्य करायचा आहे. बाकी काहीच नियम आणि अटी अशा जास्त नाहीत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते.